हिरव्या मुगाची भाजी तुम्ही बराच वेळा बनवली असेल तसेच खाल्लीही असेल, परंतु तुम्ही कधी हिरव्या मुगाचे थालीपीठ बनवले आहे का? नाही ना? तर आज आपण जिभेची चव वाढवणारे, प्रोटीननी भरपूर असणारे, या हिवाळ्याच्या थंडीमध्ये जेवणासाठी, नाश्त्यासाठी, टिफिनमध्ये देण्यासाठी बनवू शकाल असे गरमागरम hirvyamugachethalipit बनवणार आहोत. रेसिपी तुमच्याबरोबर नेहमीप्रमाणेच भरपूर टिप्ससहित शेअर केलेली आहे, त्यासाठी ही रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तसेच ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी संध्या, संध्याच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम ना प्रोटीननी भरपूर असणारे हिरव्या मुगाचे थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी एक वाटी हिरवे मूग घेतले आहेत. हे सर्व मूग मी निवडून घेतले आहेत. याचे वजन म्हणाल तर 100 ग्रॅम इतके आहे. आता हे घेतलेले सर्व हिरवे मूग जे आहे ना ते मी सुरुवातीला 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ असे धुवून घेणार आहे. कारण हे हिरवे मूग आपण जेव्हा मार्केटमधून विकत आणतो ना त्यावेळेस त्याला कीड लागू नये म्हणून पावडर लावलेली असते, तसेच ते बराच वेळा हाताळले गेलेले असतात. लावलेली पावडर निघून जावी तसेच हे मूग स्वच्छ व्हावेत ना यासाठी आता इथे मी 2 ते 3 वेळा हे मूग पाण्याने स्वच्छ असे धुवून घेत आहे. त्यासाठी यामध्ये मी पाणी ॲड करून घेतले आहे. मग हे हिरवे मूग आता इथे मी धुवून घेत आहे. सर्व कडधान्यांमध्ये ना मूग जे आहेत ना ते सर्वात श्रेष्ठ असे मानले गेले आहेत, कारण मूग जे आहेत ना ते पचनासाठी अत्यंत हलके असतात. याचे पचन जे आहे ना ते खूप लवकर होते. तर आता मूग मी स्वच्छ असे धुवून घेतले आहेत. आता हे मूग मी 5 तास भिजत ठेवणार आहे. यासाठी यामध्ये पाणी ॲड केले आहे. पाणी ॲड केल्यानंतर यावरती एक झाकण ठेवून हे मूग मी 5 तासांसाठी भिजत ठेवले आहेत. जर तुम्हाला नाश्त्यासाठी थालीपीठे बनवायचे असतील ना तर अशा वेळेस रात्रीच हे मूग भिजण्यासाठी ठेवून द्यावेत. 5 तासानंतर आता इथे तुम्ही पाहू शकता मूग जे आहेत ना ते छान असे आपले भिजले गेले आहेत, एकदम टम्म असे फुगले गेले आहेत, पाहू शकता. आता या भिजवलेल्या मुगांमधील सर्व पाणी जे आहे ना ते मी निथळून बाजूला काढून घेणार आहे. यामध्ये अजिबात आपल्याला पाणी शिल्लक ठेवायचे नाहीये. तर इथे पाहू शकता मुगामधील सर्व पाणी जे आहे ना ते मी निथळून बाजूला काढून घेतले आहे. तर आता हे भिजवलेले मूग जे आहे ना ते मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. परंतु त्यापूर्वी आपण थालीपीठ बनवण्यासाठी लागणारे वाटण तयार करून घेऊयात. वाटण तयार करण्यासाठी ना इथे मी मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करत आहे 25 ते 30 लसणाच्या पाकळ्या. लसूण जास्त प्रमाणात वापरल्यामुळे ना थालीपीठे खाण्यासाठी खूप छान अशी खमंग लागतात चवीला. तसेच 7 ते 8 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, 2 चमचे सबंध जिरे, 2 चमचे धने ॲड केले आहेत. आता हे सर्व साहित्य आहे ना यामध्ये थोडेसे पाणी ॲड करून मिक्सरमध्ये हे मी छान असे वाटून घेणार आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे थालीपीठ बनवण्यासाठी लागणारे जे वाटण आहे ना ते मी तयार करून घेतले आहे. अशा प्रकारे वाटण तयार करून घेतल्यामुळे थालीपीठे जी आहेत ना ती चवीला अत्यंत खमंग अशी तयार होतात.
तर इथे थालीपीठ बनवण्यासाठीचे जे वाटण आहे ना ते तयार आहे. आता आपण मूग वाटून घेऊयात. त्यासाठी इथे मी मिक्सरच्या त्याच भांड्याचा वापर करत आहे. वाटण मी बाजूला काढून घेतले आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये आता इथे मी थोडे थोडे मूग ॲड करून ना पाण्याचा अजिबात वापर न करता अशा प्रकारे रवाळ असे हे मूग जे आहेत ना ते वाटून घेतले आहेत. मूग जास्त जाडसरही आपल्याला वाटायचे नाहीत, रवाळ या प्रमाणात वाटून घ्यायचे आहेत. मूग वाटताना पाण्याचा एकही थेंब यामध्ये ॲड करायचा नाहीये. तर अशा प्रकारे सर्व मूग वाटून घेतले आहेत. यामध्ये ॲड करत आहे अर्धी वाटी गव्हाचे पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, पाव वाटी ज्वारीचे पीठ. तसेच आपली थालीपीठे कुरकुरीत व्हावीत ना यासाठी इथे मी 5 चमचे तांदळाचे पीठ वापरत आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने हे पीठ मी मोजून घेतले आहे. जर तुमच्याकडे तांदळाचे पीठ नसेल, नाही वापरले तरीही चालेल. यानंतर यामध्ये मी ॲड करत आहे तयार करून घेतलेले वाटण, तसेच एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा, एक मोठा चमचा हळद ॲड करून घेत आहे. थालीपीठाला कलर छान यावा ना यासाठी इथे मी अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर ॲड केली आहे. ही अजिबात तिखट नसते. तसेच हिवाळ्यामध्ये आपण ही थालीपीठे बनवत आहोत ना यासाठी यामध्ये मी 2 चमचे सफेद तीळ ॲड केले आहेत. सर्वात शेवटी बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर ॲड करून घेतली आहे. कोणत्याही प्रकारचे थालीपीठे बनवत असताना तर अशा वेळेस कोथिंबीर जास्त प्रमाणात वापरावी. सर्वात शेवटी मीठ ॲड करून घेतले आहे चवीनुसार. आता हे सर्व साहित्य जे आहे ना ते इथे मी सुरुवातीला पाण्याचा अजिबात वापर न करता छान असे एकजीव होईपर्यंत मळून घेत आहे. मुगातला वाटल्यामुळे जो ओलसरपणा आहे ना त्यामध्येच हे सर्व साहित्य जे आहेत ना हे पिठे ती मी मळून घेत आहे. सुरुवातीलाच जर यामध्ये पाणी ॲड केले ना तर हे सर्व साहित्य जे आहे ना ते पातळ होते. त्यामुळे वाटून घेतल्यानंतर मुगाला जो ओलसरपणा आलेला आहे ना यामध्येच हे पीठ मी मळून घेतले आहे. तर इथे मला आणखीन थोडेसे पाणी ॲड करण्याची आवश्यकता वाटत आहे, त्यानुसार इथे मी पाणी ॲड केले आहे. तर इथे मी 1 वाटी पाणी ॲड घेतले होते, त्यातील अर्धी वाटी पाणी सुरुवातीला ॲड केले आहे. पाणी ॲड केल्यानंतर आता परत एकदा हे पीठ मी छान असे मळून घेत आहे. तर हे पीठ मळताना जास्त जाडसर ठेवायचे नाही, नाहीतर थालीपीठे जे आहेत ना ती खाताना घशामध्ये अडकतात. मस्त असे मऊसूत पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता इतपत मऊसूत असे हे पीठ मी मळून घेतले आहे. याचा पटकन असा हातावरती गोळा तयार झाला पाहिजे. तर अशा प्रकारे हे थालीपीठाचे पीठ जे आहे ना ते छान असे आपले मळून तयार आहे. हे पीठ मळण्यासाठी इथे मला एकूण दाखवलेल्या वाटीनुसार पाऊण वाटी इतके पाणी लागलेले आहे. थालीपीठ बनवण्यासाठीचे पीठ तयार आहे. आता थालीपीठे बनवून घेऊयात. त्यासाठी गॅस चालू करून तवा गरम करून घेतला होता, त्याला ऑइलनी ग्रीस करून घेतले आहे. गॅसची फ्लेम जी आहे ना तवा गरम झाल्यानंतर इथे मी पूर्णपणे लो ठेवलेली आहे. तर आता इथे थालीपीठे जी आहेत ना ती थापून घेत आहे. तर इथे मी थालीपीठे डायरेक्ट तव्यावरती थापून घेत आहे. त्यासाठी तयार पिठामधील एक छोटासा गोळा घेऊन ना इथे मी थालीपीठ आता तव्यावरती अशा प्रकारे थापून घेत आहे. थालीपीठ थापताना ना हे हाताला चिकटू नये यासाठी मध्ये मध्ये पाण्याचा हात घ्यायचा.
अशा प्रकारे छान असे पातळ असे थालीपीठ जे आहे ना तव्यावरती थापून घ्यायचे. तर मस्त असे आपले थालीपीठ थापून तयार झाले आहे, पाहू शकता. या थालीपीठाला एक मध्ये असे होल करून घेत आहे, जेणेकरून हे थालीपीठ जे आहे ना ते छान असे आतपर्यंत शिजले जाते. तर आता हे थालीपीठ आहे ना लगेच पलटायचे नाहीत. याची वरची बाजू सुकली गेली ना की याच्या बाजूने तेल सोडून घ्यायचे, तसेच वरूनही तेल सोडायचे. तेल सोडून घेतल्यानंतर लगेचच याच्या कडा ज्या आहेत ना त्या सोडून घ्यायच्या. तर पाहू शकता मस्त अशा कडा सुटल्या गेल्या आहेत. हे थालीपीठ दुसऱ्या बाजूने भाजण्यासाठी पलटवून घेतले आहे. गॅसची फ्लेम जी आहे ना ते आता इथे मी मीडियम ठेवलेली आहे. मीडियम गॅसच्या फ्लेमवरती आता हे मी थालीपीठ जे आहे ना ते छान असे भाजून घेत आहे दोन्ही बाजूने. थालीपीठ जोपर्यंत आपण थापत आहोत ना तोपर्यंत गॅसची फ्लेम जी आहे ना ती लो ठेवायची व थालीपीठ पूर्णपणे थापून झाले की गॅसची फ्लेम जी आहे ना ती मीडियम ठेवायची. मीडियम गॅसच्या फ्लेमवरती दोन्ही बाजूने छानसे तेल सोडून हे थालीपीठ जे आहे ना ते मी खरपूस असे भाजून घेत आहे. पाहू शकता थालीपीठाला कलर किती छान आलेला आहे. तर मस्त असे थालीपीठ दोन्हीही बाजूने छान असे खरपूस भाजले गेले आहे. भाजलेले थालीपीठ बाजूला काढून घेत आहे व अशाच प्रकारे उरलेल्या पिठापासून मी बाकीची थालीपीठेही बनवून घेतली आहेत. बनवलेल्या थालीपीठांपैकी 2 थालीपीठे इथे मी खाण्यासाठी सर्व केले आहेत. तर अशा प्रकारे मस्त अशी आपली गरमागरम थालीपीठे जी आहेत ना ती खाण्यासाठी तयार झालेली आहेत. तर पाहू शकता याचा कलर, टेक्स्चर किती छान असे दिसत आहेत. मस्त अशी पातळ थालीपीठे थापून घेतली ना तर खाताना अजिबात घशामध्ये अडकली जात नाहीत. तसेच यामध्ये आपण गव्हाचे पीठ, बेसन पीठ वापरल्यामुळे ही छान अशी मऊसूत तयार होतात. पाहू शकता इथे किती छान अशी मऊसूत तयार झाली आहे. तर ही थालीपीठे जी आहेत ना तुम्ही नाश्त्यासाठी, टिफिनमध्ये देण्यासाठी, रात्रीच्या किंवा दुपारच्या जेवणासाठी तसेच प्रवासामध्ये नेण्यासाठी बनवू शकता. ही थालीपीठे जी आहेत ना तुम्ही दह्याबरोबर, गुळाबरोबर, लोणच्याबरोबर, चटणीबरोबर खाऊ शकता. थालीपीठे जी आहेत ना ही मस्त अशी खाण्यासाठी लागतात. बऱ्याच वेळा काय होतं, लहान मुले जी आहेत ना ते हिरव्या मुगाची भाजी खात नाहीत, तर अशा वेळेस त्यांना ही थालीपीठे बनवून दिली ना तर याचे नक्कीच फायदे त्यांना मिळतात. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडली असेल ना तर चॅनेलला लाईक करा, तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.